मी सारखंच या अधिवेशनामध्ये म्हणत असतो, आज काय इन्व्हेस्टमेंट आली ती सांगा. हे लोक FDI बद्दल बोलतात, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणजे कसं, पूर्वीपासून मुंबईचा आणि महाराष्ट्राचा विकास हा देशात सगळ्यात जास्त झाल्यामुळे सगळ्यात जास्त हेड ऑफिसेस कुठं असतील तर आपल्या मुंबईमध्ये आहेत. त्यामुळे जेव्हा बजाजमध्ये FDI येते, जेव्हा आपण बातम्या ऐकतो ना, जेव्हा करार केले जातात तेव्हा असं दाखवलं जाते की बघा 1 लाख कोटीचा करार हा बजाज बरोबर झाला. अरे पण बजाजमध्ये तो पैसा आल्यानंतर बजाज महाराष्ट्रामध्येच इन्व्हेस्टमेंट करता असं नाही, तो पैसा हा दुसऱ्या राज्यात जाऊ शकतो. त्यामुळे FDI वर बोलून चालणार नाही. खरी इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये किती आली हे बघणं जास्त महत्वाचं आहे आणि ती इन्व्हेस्टमेंट आल्यानंतर तुम्हाला 4 वर्षानंतर तिथं काम मिळू शकतं. त्यामुळे आम्ही राज्यकर्ते म्हणून आणि मी तुमचा एक प्रतिनिधी म्हणून सातत्याने तुमच्या वतीने हाच मुद्दा तिथं मांडत जाणार आहे की आमच्या भूमिपुत्रांना तुम्ही काम कधी देणार आणि बॅलन्स डेव्हलपमेंट ही या भागाची कशी जास्तीत जास्त आपल्याला करता येईल ही भूमिका येत्या काळामध्ये आम्ही सर्वजण तिथे घेऊ.